shreeswamisamartha. आज आपण मस्त असे beetrootचे पराठे करू, पौष्टिक असे हे पराठे. असे मुलं Beet खात नाहीत ना, गाजर पण खात नाहीत, त्याच्यामुळे असे पराठ्यांमध्ये जर तुम्ही घालून जर पराठे केले तर एकदम चवीला छान लागतील आणि मुलं आवडीने खातील असे हे बीटचे पराठे. कमी साहित्यात होणारे आणि कमी वेळात होणारे असे बीटचे पराठे. मी काय केलेले, 2 Beet स्वच्छ धुवून त्याच्यावरचं कवर काढून किसून घेतलं. 2 ते 3 गाजर घेतले किसून, कोथिंबीर घातली आणि हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य एकत्र करून मी पीठ मळून घेते. आता मी हे सगळं सर्व साहित्य या पराती भांड्यामध्ये काढून घेतलं. आता मी याच्यामध्ये हळद टाकते थोडीशी, 1 चमचा लाल तिखट टाकून घेते, थोडंसं धना पावडर टाकते, ओवा क्रश केलेला, तीळ टाकून घेते, साखर टाकते थोडीशी आणि चवीपुरतं मीठ. आणि एक महत्त्वाचं याच्यामध्ये मी काय टाकणार आहे म्हणजे आपलं हे डाळीचं, मी परवा तुम्हाला वरणाचे थालीपीठ केलेले होते, त्याच्यामुळे हे मी माझ्याकडं वरणाचा उपसा होता. हे वरणाचा उपसा जर याच्यामध्ये टाकला ना तर आपले हे पराठे आहेत ना खूप छान नरम असे मस्त होतात. असे हे वरणाचं थोडंसं डाळीचं माझ्याकडं उपसा होता तो टाकून देते, म्हणजे एकदम छान होतात असे हे पराठे, एकदम नरम होतात. आता हे सगळं साहित्य एकत्र करून याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढं कणिक टाकून मी कणिक मळून घेते. आता हे आपलं पीठ मळून तयार आहे. आता याला मी काय करते, एक 5 मिनटं असंच ठेवते भिजत, मग याचे आपण पराठे करून घेऊ मस्त असे. हे मी paratha आता लाटून घेतलेलं आहे. आपलं साधं नॉर्मल आपण चपाती किंवा हे करतो ना, पराठे करतो ना, त्या टाईपचं हे paratha लाटून घेतलं आहे. याला मी चांगलं शेकून घेते. आता हे आपले paratha आहे ना मस्त भाजून तयार आहे. आता याला तुम्ही तूप किंवा तेल लावून पण भाजू शकता. असा आहे बीटचा paratha. आता मी हे सगळे पराठे करून घेते. हे आपले beetrootचे पराठे तयार आहेत. गाजर आणि beetroot चवीला एकदम छान लागतात. मुलं असे beetroot खात नाहीत, गाजर खात नाहीत ना, असे तुम्ही पराठे जर करून दिले मुलांना तर खूप आवडीने खातील. आणि कमी साहित्यात कमी वेळात होणारे असे हे पराठे तुम्ही याला मुलांच्या टिफिनमध्ये देऊन बघा, खूप छान लागतात. याला तुम्ही सॉसबरोबर, दहीबरोबर, लोणच्याबरोबर, कशाबरोबर पण खा तुम्ही, चवीला एकदम छान लागणारे असे हे beetrootचे पराठे. आणि हे मळताना त्याच्यामध्ये थोडंसं वरणाचा उपसा असला तर टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालेल, तरी असं केलं तरी पण खूप छान चवीला लागणारे असे हे beetrootचे पराठे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.